गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस स्टेशनच्या वतीने CHANDUR BAJAR शहरातील गोसी टोम्पे महाविद्यालयाच्या श्री नामदेव महाराज सभागृहामध्ये शांतता समितीची बैठक पार पडली असून गणेशोत्सव व आगामी येणाऱ्या सण उत्सवाच्या काळात कुठलाही अनुचित प्रकार होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची दक्षता गावातील व शहरातील प्रत्येक गणेश मंडळ आणि जागरूक नागरिकांनी घेण्याचे आवाहन अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी केले. उत्सवाच्या काळात कोणी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला तर त्याची हयगय केली जाणार नाही, तर पोलिसांचा दंडा तयार आहे, आम्ही तो दंडा घेऊन रस्त्यावर येऊ असा इशाराही त्यांनी दिला. यावेळी नायब तहसीलदार सोनारकर, गटविकास अधिकारी वानखडे, पोलीस निरीक्षक अशोक जाधव, शहर बांधकाम अभियंता यश अग्रवाल, वीज वितरक कंपनी अभियंता सूर्यवंशी व इंगोले हे सुद्धा व शांतता समितीच्या बैठक दरम्यान मंचावर उपस्थित होते. यावेळी अनेक गणेश मंडळाच्या अध्यक्षांनी अडचणी व समस्यांची माहिती दिली. मिरवणुकीवेळी विजेचे तार व झाडांच्या फांद्यांमुळे मोठी अडचण निर्माण होऊ शकते, तसेच विसर्जनस्थळी नदीपात्रावर पथदिवे व रस्त्याची सुधारणा करण्यात यावी अशा अनेक अडचणींकडे श्री साई गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष करण खंडारे यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले. यावेळी माजी नगरसेवक गोपाल तिरमारे, भाजपा नेता मुरली माकोडे व पत्रकार राजाभाऊ देशमुख यांनी सुद्धा यावेळी मार्गदर्शन केले. आभार प्रदर्शन पोलीस उपनिरीक्षक विनोद इंगळे यांनी केले व संचालन सहपोलीस निरीक्षक राठोड यांनी केले. यावेळी CHANDUR BAJAR शहरासह तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते.
दोन दिवस नंतर पोलाचा दिवसही आहे, नंतर गणपती आणि गणपती च्या जे पंधरा दिवस जे गणपतीच्या सणोत्सव साजरा करतो, त्या दरम्यान पाच तारखेला ईद ए मिलाद पण आहे. म्हणजे सगळे लोकांच्या सगळे धर्म आणि जातीच्या मिळून एकत्रित होऊन त्यांचे त्यांचे सणोत्सव आहे. तर आवाहन पण करतो की हे सगळे सणोत्सव जे आहे तुम्ही सगळे लोक मिळून एकत्रित एकत्रितपणे जे आहे शांततापणे तुम्ही साजरा करा, ही माझी विनंती आहे. साजरा करायची वेळी तुम्ही फक्त एक गोष्टी तुमच्या डोक्यावर ठेवा की तुम्हाला एक नागरिक म्हणून अधिकार आहे की तुमचे.